हे घनदाट अरण्य होतं काय, झाडे वेली भरपूर त्या अरण्यात होती, प्राणी पशु पक्षी भरपूर राहायचे. आणि तसंच वाघ, सिंह, हत्ती हे पण प्राण्यासनी कमी नव्हते. सगळे अगदी आनंदाने ते जंगलात राहतो. तर त्या जंगलातल्या एका शमीच्या झाडावर एका चिमणा चिमणीचं घरटं होतं. सुबक असं घरटं चिमणीनं बांधलं होतं आणि ती दोघे त्यात आनंदाने राहत होते. तर एकदा काय झालं, जोरात पाऊस आला. इतका पाऊस की सगळं जंगल पावसानं चिंब झालं. प्राणी इकडं तिकडं जाऊन उभीला जाऊन बसलं आणि थंडी वाजू लागली. मग एक वानर होतं, ते वानर पण का नाही भिजलं आणि थंडीनं कुडकुडायला लागलं. थंडीनं कुडकुडायला लागल्यावर ते इकडं तिकडं पळू लागलं. मग चिमणा चिमणीचं घरटं होतं ते जरा झाड मोठं विशाल होतं शमीचं, त्या झाडाखाली ऊब मिळेल मग ते वांडर झाडाखाली येऊन बसलं आणि थंडीनं कुडकुडायला लागलं. वांडर बसल्यावर कुडकुडायला लागल्यावर चिमणीचं लक्ष त्या वांडराकडे गेलं. तिला दया आली त्याची. ती काय वांडर म्हणलं, चिमणी काय म्हणली, काय गं बाई एवढा पाऊस पडला आणि वांडर कुडकुडवत बसले, त्याला घर नाही काही सुद्धा नाही. म्हणताना चिमणी म्हणाली, वानर मामा मी तुम्हाला एक सांगू का? वानरानं नुसतं असं चिमुताईकडं बघितलं, उकार नुसता टाकला. मग चिमणी काय म्हणाली, तुम्हाला माणसासारखं हात पाय डोकं सगळं आहे हो, असं असताना तुम्ही कशाला हे त्रास सहन करताय? थंडी ऊन वारा पावसाचा. तुम्ही एखादं घर बांधायचं, असं घर बांधल्यावर तुमचं रक्षण होईल, अशी चिमणी बिचारी त्या वांडराला म्हणती. पण कसं आहे, मूर्खाला उपदेश करणं सगळं व्यर्थ असतं, त्याच्या बुद्धीला ते पटत नसतं. तशाप्रमाणे असं चिमणीनं सांगितल्यावर त्या वांडरानं काय म्हणावं? वांडर म्हणलं, ये सटवे, तू मला उपदेश करतीस काय? तू सांगतीस काय? मला थंडी ऊन वारा लागतो हे माझं मला माहिती आहे. मी कसं जगायचं काय करायचं ही माझं मला कळते, तू सांगायची मला गरज नाही. असं म्हणलं. राग आला वांडराला. त्या बिचाऱ्या चिमणीने चांगला उपदेश केला होता, वांडराची दया आली म्हणून, पण ती वांडराला पटलं नाही. म्हणून मूर्खाला कधी उपदेश करायचा नसतो, त्याला ते पटत नाही. सज्जनाला उपदेश केला तर चांगलं घडतं. आणि आपलं बोलणं ज्याला पटतं त्यालाच आपण उपदेश करावा, ज्याला पटत नाही त्याला उपदेश करण्याच्या भानगडीत पडू नये. व असं वांडर म्हणलं, मला तू उपदेश करू नकोस. आणि चिमणीला रागानं बडबडलं आणि फांदीवर उडी घेतली, चिमणीचं घरटं वडलं, जमिनीवर टाकून मुस्कटून टाकलं. चिमणी बिचारी धाय मोकलून रडायला लागली. तिला वाईट वाटलं, निष्कारण आपण त्याला उपदेश केला. आणि वांडर चिमणीचं घरटं मोडलंय, काय झालंय, तिची अवस्था काय याचा विचार न करता तिथनं निघून गेलं. मग चिमणीनं आपलं परत घरटं बांधलं. चिमणा आल्या, चिमण्यानं विचारल्यावर चिमणीने सांगितलं. मग चिमणा पण म्हणला, तू कशाला त्याला उपदेश करायला गेलीस, मूर्खाला कधी उपदेश करायचा नसतो. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.